Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
बुधवारी रात्री शिर्डीच्या अहिल्यानगर भागात एक धक्कादायक घटना घडली. एका हॉटेलचे मालक वैभव भाटिया यांच्यावर अचानक पंधरा ते वीस अज्ञात लोकांनी हल्ला केला. हॉटेलच्या मालकाला वाईट रीतीनं मारहाण करून हल्लेखोरांनी हॉटेलची नासधूस केली आहे. तसंच इथं असलेल्या महिला कर्मचाऱ्यांशीही गैरवर्तन केलंय. या वादाचं खरं कारण तपासानंतरच उघड होईल. या घटनेनं पुन्हा एकदा अधोरेखित केलंय की राज्यात कायदा तसंच सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित केले जात आहेत, जिथं महिला आणि सामान्य नागरिक सुरक्षित नाहीत. बाजारात उपस्थित असलेल्या काही महिला ग्राहकांनी या घटनेदरम्यान अराजक आणि भीतीचं वातावरण वर्णन केलंय.
सर, मी सावळीयरची आहे. तर हे कल्पदीप हॉटेलमध्ये कामाला होते मी. तिथं मी पेमेंट घ्यायला गेली. पेमेंट घेत होती तर बाहेर गेली. बाहेर ते पोरं दारू पिऊन आले आणि मला छेडछाड करत होते. मला म्हणत होते, इकडं चल, तिकडं चल, तू मला लय आवडते, असं तसं काहीचे काही बोलत होते. तर मग सरांपाशी आले मी. मला वाटलं ते पोरं मध्ये नाही येणार, पण ते पोरं अचानक सगळे शिरले मध्ये, सगळी तोडफोड केली आणि अ, सरांना मारायला लागले होते. मला ना त्रास म्हणजे त्यांनी गळ्यात हात टाकला होता आणि हात धरला होता. ते सात जण होते सर. नशा पाणी दारू बिरू पेल होते आणि मला तिकडं इकडं ओढत नेत होते. मग मी झटका देऊन सगळ्यांना पळत पळत तिकडं हॉटेलमध्ये आलती. पेमेंट घेतला आणि बाहेर निघले. परत ते छेडछाड करत होते. मग सर बाहेर आले. मग बाहेर आल्याच्या नंतर त्यांना बोलायला लागले नाही काय काय करताय तुम्ही, असं आणि तसं, पोरगी आहे ती. तर मग अ, सरांवर धावून मारायला डायरेक्ट ओढत ओढत हॉटेलमध्ये आले आणि डायरेक्ट मारायला लागले होते. हा, मारलं. सरांना मारलं, वैभव सरांना. ते फक्त एकालाच ओळखते मी सर, बाकीच्यांना नाही ओळखत. करण आव्हाड.
News bureau, Daksh police news, Shirdi.